नाना पाटेकर यांनी अनेक चित्रपटांमध्ये पोतराजाची भूमिका साकारली आहे. पोतराज काय असतो हे त्यांनी आपल्या अभिनयामधून दाखवून दिलंय, असं प्रतिपादन पोतराज संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी नगरसेवक भाऊसाहेब उडानशिवे यांनी राहुरी येथील शाखा उद्घाटन प्रसंगी केले. नाना पाटेकर यांनी अनेक चित्रपटांमध्ये पोतराजाची भूमिका साकारली आहे. पोतराज काय असतो हे त्यांनी आपल्या अभिनयामधून दाखवून दिलंय, असं प्रतिपादन पोतराज संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी नगरसेवक भाऊसाहेब उडानशिवे यांनी राहुरी येथील शाखा उद्घाटन प्रसंगी केलंय. राहुरी शहरामधील शनी चौक इथे 4 जानेवारी रोजी सकाळी भाऊसाहेब उडानशिवे यांच्या हस्ते फीत कापून संघटनेच्या फलकाचं अनावरण करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र पोतराज शाखा प्रमुख रामदास कनगरे, जिल्हाध्यक्ष किरण खुडे, उपाध्यक्ष लखन लोखंडे, पुणे जिल्हाध्यक्ष अर्जुन कांबळे, कोपरगाव तालुका अध्यक्ष गावजी उमाप, लहुजी शक्ती सेनेचे राज्य संघटक ज्ञानेश्वर जगधने, रिपब्लिकन सेना शहर प्रमुख दत्तात्रय जोगदंड, बाबासाहेब जगधने, गुलाब जगधने, नवनाथ भाग्यवंत, शुभम जगधने, नामदेव शिरोळे, भगवान भोसले, संजय सोनोने, सुरेश जगधने, शिलार मामा, रंगनाथ पांढरे, अशोक जगधने, विलास बोरुडे आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी भाऊसाहेब उडानशिवे यांनी सांगितले की पोतराज हा समाजाच्या अनेक योजनांपासून वंचित राहिलेला समाज आहे. शासनानं मानधन सुरू केलंय, मात्र ते तुटपुंज आहे. जेव्हा टीव्ही, मोबाईल काहीही नव्हतं तेव्हापासनं आपण आपली कला सादर करून समाजाचं मनोरंजन करत आलो आहोत, परंतु आजही पोतराज वंचित आहे. त्यासाठी आपण संघटित होणं गरजेचं आहे. नाना पाटेकर यांनी अनेक चित्रपटांमधनं पोतराजाचं वास्तव जीवन समाजासमोर ठेवलं आहे, मात्र आजही शासन पोतराजांच्या बाबतीमध्ये उदासीन आहे. शनी चौक येथील महालक्ष्मी मंदिरामध्ये झालेल्या या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन ज्ञानेश्वर जगधने यांनी केलंय, तर आभार शेलार मामा यांनी मानलेत.
आज राहुरी तालुक्यामध्ये तालुकास्तरीय महाराष्ट्र राज्य पोतराज संघटनेचं या ठिकाणी ओपनिंग झालं. त्यासाठी महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष माजी नगरसेवक महापालिका अहमदनगर भाऊसाहेब उडनशिवे या ठिकाणी आले. तसेच जिल्हा अध्यक्ष किरण भाऊ खुडे, तालुका अध्यक्ष आप्पासाहेब वैरागर हे सर्वजण आले. महाराष्ट्र राज्य प्रमुख रामदास कनगरे हे सर्वजण येऊन पोतराजाच्या काय मागण्या आहेत, पोतराजाच्या काही संघटना, काही इतर संघटना पोतराजाच्या अन्याय अत्याचार करत आहेत, त्याला वाचा फोडण्यासाठी खऱ्या अर्थाने या ठिकाणी पोतराज संघटना स्थापन झाली. त्या सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं आमच्या राहुरी लक्ष्मीनगरच्या वतीने हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि यापुढे पोतराजांच्या काही संघटनांच्या ज्या अडीअडचणी असतील त्या सोडवण्याचं काम आम्ही एक दिलानं करू असे या ठिकाणी त्यांना आश्वासन देतो. धन्यवाद.
राहुरी तालुक्यामध्ये पोतराज संघटना महाराष्ट्र राज्य यांची आज बोर्डाचं ओपनिंग झालं. या ओपनिंगला पुन्हा संगमनेर, कोपरगाव, श्रीरामपूर अशा जिल्ह्यामधून आमचे पोतराज संघटनेचे लोक उपस्थित राहिले. भावी काळामध्ये आम्ही शासनाला हे दाखवून देणार आहोत की आम्ही हजार वर्षापासून ही कला जोपासली. सावित्राबाई कशी असावं, सीता कशी असावं, अनुसया कशी असावं, नणंद आणि भावजायाचं नातं कसं असतं, नवरा आणि बायकोचं नातं कसं असतं, आणि हे नातं टिकवून ठेवण्यासाठी, एक कुटुंब संस्कृती टिकवून ठेवण्यासाठी आमची कला ही फार मोलाची आहे. आणि या कलावंताला आज शासनाला या काळामध्ये तुम्ही मानधन देता, या काळामध्ये तुम्ही पुरस्कार देता, या काळामध्ये राज्यात परराज्यामध्ये परराष्ट्रामध्ये तुम्ही ही कला सादर करता. हे कला सादर करताना खऱ्या अर्थानं ही महाराष्ट्राला पूरक असते परंपरा असणारे हे जे कलावंत आहेत यांची कला खरं या देशाची संस्कृती म्हणून बाहेरच्या देशात दाखवणं, आकाशवाणीला दाखवणं, दूरदर्शनला दाखवणं आणि त्याचा सन्मान, त्याचं मानधन आमच्या जुन्या कलावंताला मिळावा, हे करीत असताना ह्याचा विश्वास शासनाला पडलेला आहे. यासाठी ही जी संस्कृती आहे, अंधश्रद्धेला अजिबात आमचा पाठिंबा नाही, पण श्रद्धेला मात्र कुणी जर घाव घालीत असेल तर याचा हात धरण्याचं काम ही संघटना करणार आहे. तरी आमची गावगावामध्ये ही संघटना आज या शाखेचं उद्घाटन तालुक्या तालुक्यामध्ये हे काम चालू आहे आणि हा संस्कृती जतन करण्याचं, ही कला जतन करण्याचं काम आम्ही करत आहोत, यापुढं करत राहणार आहोत. आणि हे प्रत्येकाला घराघरात कसं मार्गदर्शन होईल याचे प्रयत्न करणार आहोत आणि करीत आहोत.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.